नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण अ, कातर खटावच्या मैदानावर आलोय आणि कातर खटावच्या मैदानावर मित्रांनो अ, घरणिकीचा राजा आणि अर्जुन यांनी एक नंबर केलाय. आपण त्यांची मुलाखत घेऊया. तिकडं बघू शकता अ, राजा बैलाचे सुटी मेकर. काय सांगचाल, काय आज चौथा गुलाल आहे तुमचा एक नंबरचा?
एक नंबर हो, एक नंबर केला, सलग चौथा झाला. आम्हाला आज पण काय गॅरंटी वाटत नव्हती की आज आम्ही एक करेन, कारण बकासूरची ती गाडी आपल्यापेक्षा चांगल्या स्पीडनं पळाली होती आणि आपल्या बरोबर होता, त्याच्यावर विश्वास होता आणि आपल्या बैलावर एक विश्वास की बाबा पुढे काही करू शकते ती. माझ्या बैलावर मला विश्वास आहे पूर्ण की पुढे गाडी कुठेही सुटी किंवा काही होऊ, निकालात निकालात हे आपणच जाणार. त्या विश्वासानं जरा शेजारची गाडी घासल्यानंतर वाटलं की बाबा त्यांनी कालवा केल्यावर आपला दोन झाला की काय, पण परत ना आमच्या पोराने हातवर केल्यावर मग गॅरंटी झाली की बाबा आपला निकाल, पण बैल आपला निकालाच काढणार नाही.
समोर या. इकडे बघा, काय सांगचाल, चौथा गुलाल आहे एक नंबरचा.
शब्द नाही आता काय माझ्याकडे सांगायला.
तरी काय सांगचाल?
राजा राजा आपला शब्द काय सुद्धा नाही मला बोलायला त्याच्या विषयी आता.
हा
एवढंच की काय सुद्धा आता बोलू शकत नाही मी. एवढा मला आनंद आलाय ना, मी काय सुद्धा बोलू शकत नाही आता.
हा
चौथं मैदान आहे सलग एक नंबरचा मानकरी आहे राजा आपला, त्यामुळे मला एवढा आनंद आहे, मी आता काय सुद्धा बोलू शकत नाही तुम्हाला.
हा बघा मित्रांनो, हे आनंदाचे अश्रू आहेत. अं, इकडं आ, या. इकडं बघू शकता. काय सांगचाल, आज अं, राजाचं चौथं मैदान एक नंबरचा आणि आज तुम्ही इथं एक नंबर केलाय.
एक नंबर केला अर्जुन, एक नंबर केला ना अर्जुनानं.
हा हा काय वाटतं तुम्हाला आज या मैदानात आल्यावर काय वाटतं?
खुशी वाटली, खुशी वाटली.
हा
गट बी पास चांगला झालता, सेमी चांगली फास्ट पास झालती आणि विश्वास होता देवावर होईन नंबर एक म्हणून नंबर झाला,
आज एक नंबर झाला म्हणजे अर्जुन एक तुम्हाला बक्षीस दिले झाल्यापासून.
एक नंबर झाला. बक्षीस दिला अर्जुन, गुलाल द्यायला लागला. खूप खूप धन्यवाद आहे देवाचे आभार.
कसं झालं राजाचं, कसं नियोजन कसं झालं पाहिजे?
नाही, नियोजन बापू आंबेकरनी केलता.
होय का?
हा, बापू आंबेकर करतो नियोजन, बापू आंबेकर करतो.
आता बघ काय सांगचाल, कसं एक नंबर बद्दल काय सांगचाल?
एक नंबर आमचा आनंदाचा विषय.
इकडं मित्रांनो बघू शकता, अं, ज्याला त्याला खुशी आहे आज. अं, काय सांगचाल आजच्या एक नंबर विषयी?
चांगला ब- गाडी पळाली, गाडीचा पायरा चांगला होता, एक नंबर गाडी पळाली.
हा हा आज अं, ही चौथा एक नंबरचा गुलाल आहे.
गटापासून गाडी एक नंबर पळत होती. हो, चौथा सलग चौथा.
काय आज वाटत होतं का फायनलला एक नंबर करू आपण?
हो, वाट वाटत होतं. पायरा चांगला होता, त्यामुळे एक नंबर करणार वाटत होतं.
हा
होय.
तर मित्रांनो बघू शकता राजा.
हॅलो, तर न- मित्रांनो बघा, आज राजानं चौथ्या वेळेस एक नंबर केलाय. दादा, आज काय वाटत होतं तुम्हाला?
आज बी गाडी चांगली पळाली आपली, त्यामुळे आनंदच आहे की आता चौथ्या वेळा सलग झाला आपला नंबर.
राजाचं स्पीड वाढलंय आता लय.
वाढले वाढले.
आज अर्जुन कसा पळाला काय?
अर्जुन बी चांगला पळाला, कारण जर- जर शेजारच्यानं सहकार्य केलं तरच तो पळणार आहे ना.
दादा, मागाशी तुम्ही म्हणत होता की सहा नंबर तास लागले, आता काय म्हणजे एक तिकडे गाड्या नाही त्या ह्या साईडला वगैरे, पण अं,
आम्ही जरा दुचित होतो, कारण गाडी एक बी चिकटून यायजोगी नव्हते ना गाडी.
कारण आज अं, गटाचं स्पीड सेमीला थोडं कमी लागलेलं स्पीड असं म्हणत होते लोक.
हा, सेमीला कमी लागलं आणि आता फायनलला बी चांगलं म्हणजे फुल लागलं स्पीड.
काय आज अं, म्हणजे चार नंबर लगातार चार मैदान एक नंबर केला राजानं.
मग आता सर्व खुशीच आहे की आता.
हा, बरं बाय.
खुशीतच आहे आपण समजे.
बर.
असं ते कसं आहे, आमच्यापेक्षा जास्त फॅन लोक खुशीत आहेत.
हा,
म्हणजे राजावर जे प्रेम करणारे आहे ते त्यांचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागं आहे, ती खुश आहे ती माणसं आज.
बर. बघा इकडं काय.
असं जर राजानं खुश करत राहावं, फॅनला कधी सुद्धा म्हणजे असं म्हणजे नाराज करू नये.
दादा, तुमची गुलालाची आशा असते जरबारीनं, आज काय आज काय गुलालाची आशा होती कशी?
हो. नाही नाही, आज जरा म्हणजे वेगळी अपेक्षा होती.
आज एक नंबर करावा.
हा.
बघा मित्रांनो, आज अं, रोज गुलालाची अपेक्षा असते, गुलाल तर देतोच, पण आज सलग चार नंबर एक नंबर केला, हॅट्रिक तर केलंय मागच्या मैदानात.
हा, केलं.
आज एक नंबरची आशा होती, आज एक नंबर झाला. काय हो सांगचाल?
आ, सलग तीन मैदान राजाने एक नंबर केलता, पण आज असं आज चौथं फायनल असा घ्यायचा होता की सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या तिकडे आणि सगळ्या प्रेक्षकांची आशा होती की राजाने एक नंबर करावा. हा, हीच आशा होती.
सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, टॉपच्या गाड्या.
सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, सगळ्या एक नंबरच्या गाड्या होत्या, त्यात राजाने आपल्या एक नंबर केला.
बघा मित्रांनो, अं, हे म्हणजे अं, राजाचे मालक
पंढरपूरवरून आले ते, पंढरपूरवरून.
आम्ही पंढरपूरवरून आलोय.
पंढरपूरवरून आलाय.
राजा कुठं जाईल तर आम्ही कंटिन्यू मैदानात असतोय आणि राजा आम्हाला कधीच नाराज करत नाही. आम्ही प्रत्येक मैदानात शंभर दीडशे किलोमीटर वरनं येतो, पण राजाने आम्हाला कधीच नाराज केलं नाही, कधी म्हणजे कधीच
सेमीला थोडं स्पीड कमी लागल्यानंतर अं, तुमच्या भाऊ उंचावले होत्या काय?
नाही. आम्हाला सेमी स्पीड बघून असं वाटत होतं की शंभर टक्के आपण निकाल घेणार, हा फायनल शंभर टक्के एक नंबर करणार, अशा आम्हाला राजावर विश्वास होता की राजाने विश्वास काय तोडला नाही आमचा,
टाकाटाकीत का होईना पण टाकाटाकीत का होईना पण शंभर टक्के गाडी लागणारी विशेष होत.
शंभर टक्के निकाल घेतला.
बरं, बाबू शेठ म्हणत होतं मी अं, चौथ्या मैदानात पण एक नंबर करणार, आणि बाबू शेठला पण एक गिफ्ट दिलं, त्यांना मुलगा झाला. आ, काय
अबे तेच आनंद त्याला जास्त आहे ना बाबूला, कारण त्याचं सकाळी मूल एक म्हणजे जलामलंय.
एक एक हा
ज- हा, त्याच्या वाढदिवसालाच म्हणायचं हे झालं, एक नंबर झाला,
म्हणजे आज त्याचं म्हणजे त्यांचा मुलगा पण झाला आणि राजानं पण एक नंबर केला.
एक नंबर केला. हे सर्व खुशीच आहे ना आपल्याला.
चौथं मैदान लागा तर मित्रांनो बघा एक नंबर, आणि बा- बाबू पण म्हणत होता आज एक नंबर करणार.
हा, बाबू म्हणत होता की आज एकच घेऊन जायचं म्हणत होता, सकाळपासूनच म्हणत होता.
घरी पांडुरंग आला आणि इथं आशीर्वाद मिळाला पांडुरंगाचा, एवढंच झालं आपल्याला.
एकादशीला आम्ही पंढरपूरचं दर्शन घेऊन आता गुलाल घ्यायला आलोय, एक नंबर घ्यायला.
चला मित्रांनो, राजाला तर मित्रांनो बघा, आज डबल धमाका झाला, डबल खुशी आहे एक प्रकारे. घरी मुलगा जन्मलाय आणि आज एक नंबर पण झाला, त्याचा पायगुण चांगला म्हणायला लागेल.
होय होय, पायगुण कुठला राजा पळतोय, अर्जुन पण पळतोय, त्यामुळे एक नंबर झाला गाडी.
हा, आज तुम्ही म्हणला होता एक नंबरच करणार आहे, दुसरा तिसरा नाही, एकच नंबर करणार. काय सांगा तुम्ही?
एक म्हणजे कसं आहे, मला कुठल्या माझ्या वाढदिवसाला बायकोने एक एकच नंबर केलाय. मग आज तर म्हटलं लय खुशी आहे, आज पण एक नंबर करणार आणि राजाने केला एक नंबर.
बर, सुट्टी मेकर आज लय खुशी होती आज, अगदी काय सांगचाल?
अजून टीम मेकरलाच विचारा ती खुशी
हा बर, आता ही माणूस कधी बोलत नाही, आज बोलत. तर काय आहे वैभव शेट, आज आठ आणि एक नंबर झाला, काय सांगचाल?
काय सांगायचं त्या बैलाबद्दल, सांगायचं लागत नाही काय, सगळं महाराष्ट्र बघतोय.
बरं, राजानं तुम्हाला असं वाटतंय जिथनं हिंद केसरी माहित झालं तिथून तुम्ही सुट्टी मेकर आहे.
हो
ज्या दिवशी तुमच्याकडे गाडी चुकी होती त्यावेळी तुम्ही कबूल करता बाबा चुकी झाली. आज कशी सुटली गाडी?
हो केलं, एक नंबरच. काय तिन्ही फेऱ्याला आपल्याकडं म्हणजे सीमेला थोडं कमी जास्त झालं, पण ते फायनल आपण भरून काढले.
आज बरं, सहा नंबर फाटी आल्यानंतर काय वाटत होत?
नाही, एक नंबर करणार फिक्स.
हा फिक्स. बघा मित्रांनो, लोक म्हणते बाबू शेठ बाबू शेठ. आता नियोजन कसं झालं ते विचारू. पहिली गोष्ट नियोजन कसं केलं?
नियोजन म्हणजे ही आपली गाडी मोरगावला पळणार होती.
हा
मोरगावचं बाराचं मैदान कॅन्सल झालं, परत चौदाला होतं.
हा
चौदाला माझ्या भावाचं लग्न होतं, त्यामुळे मी कॅन्सल केलं.
हा
ती म्हटलं सतराला पळूया का, मी म्हटलं चालते सतराला पळू.
हा
मग सतराला आज पळू. ती आमची आधी बैल घेऊन आली.
आधी तिथनं इतक्या लांब नाही.
हाय, मी अडीच वाजता आलो दवाखान्यात डायरेक्ट.
हा तर बघा मित्रांनो, अं, आज राजा आणि अर्जुनने एक नंबर केला. धन्यवाद.